नमस्कार मित्रांनो, आज आपण दिवसाची सुरुवात एका अतिशय मोठ्या आणि सकारात्मक बातमीने करतो आहोत. आज दिनांक आठ सप्टेंबर, सोमवार आणि सकाळचे सहा वाजले आहेत. कर्करोगावर मोठा विजय. रशियाने तयार केलेली M R N A cancer लस Enteromix क्लिनिकल ट्रायलमध्ये थक्क करणारे निकाल घेऊन आली आहे. अठ्ठेचाळीस रुग्णांवर झालेल्या चाचणीत या लसीने शंभर टक्के परिणामकारकता आणि सुरक्षितता सिद्ध केली. रुग्णांच्या ट्यूमरमध्ये साठ ते ऐंशी टक्के घट झाली, तसेच जीवनमानात सुधारणा झाली असून गंभीर दुष्परिणाम दिसले नाहीत. ही लस मुख्यत्वे कोलोरेक्टल कॅन्सरसाठी विकसित झाली आहे. सोबतच मेंदूतील घातक ट्यूमर ग्लायोब्लास्टोमा आणि मेलानोमा, त्वचेवरील कॅन्सर यावरही काम सुरू आहे. भारतातील परिस्थिती. सध्या भारतात दरवर्षी सुमारे चौदा पूर्णांक सहा लाख नवे कर्करोग रुग्ण समोर येत आहेत. तज्ज्ञांच्या मते हा आकडा दोन हजार पंचवीसमध्ये वाढून जवळपास पंधरा पूर्णांक सात लाखांपर्यंत जाईल. म्हणजे दररोज जवळजवळ चार हजारहून अधिक नवीन रुग्ण निदान केले जात आहेत. जागतिक पातळीवर बायोनटेक आणि मॉडर्ना यांसारख्या कंपन्याही कॅन्सर लसींवर काम करत आहेत. पण रशियाने पहिल्याच टप्प्यात इतके आशादायक निकाल देऊन संपूर्ण जगात नवा आत्मविश्वास निर्माण केला आहे. मित्रांनो, हाच तो क्षण आहे ज्याला म्हणतात जगण्याची नवी उमेद, लढण्याची नवी ताकद. ही लस फक्त औषध नाही, तर लाखो रुग्णांसाठी जीवनाची दुसरी संधी आहे. आजचा दिवस आपण या सकारात्मक ऊर्जेसह सुरू करूया.